नमस्कार मंडळी, सर्व काही नवीन युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, शेतकऱ्यांना कर्जमाफी का हवी याचंच एक उदाहरण सांगतोय, पटतंय का नक्की सांगा. तर मंडळी, जर शेतकऱ्याचं एक एकर जमीन क्षेत्राचं उदाहरण म्हटलं तर आपण घेऊ मक्का पिकाविषयीच, कारण त्याला लागणारा खर्च आणि त्यातून नेमकं शेतकऱ्याला उरतं काय याबद्दलच एक उदाहरण देतो. जर शेतकऱ्याला एक एकर जमीन क्षेत्रामध्ये मक्का पेरायची म्हटलं तर त्याचा पहिल्यापासून लागणारा खर्च म्हटलं तर शेत सर्वात पहिले म्हटलं तर शेती नांगरण्यासाठी एक एकर जमीन क्षेत्रासाठी लागणारा खर्च म्हटलं तर दोन हजार रुपये. त्यानंतर नांगरल्याच्या नंतर शेती तयार करण्यासाठी आपल्याला जर शेती राहते ते रान मोकळं करायचं म्हटलं म्हणजे पेरणीसाठी योग्य, तर त्याला रोटावेटर आणावा लागतो. त्यासाठी एक एकर शेती खर्च लागतो, काही ठिकाणी दीड हजार ते काही ठिकाणी दोन हजार सुद्धा लागतो. त्यानंतर तिसरं म्हटलं तर डायरेक्ट आपल्याला जर मक्का पेरणी करायची असेल तर त्याची सरी काढावं लागते आणि ती सरी काढण्यासाठी खर्च म्हटलं तर काही ठिकाणी दीड हजार आहे तर काही ठिकाणी दोन हजार रुपये, तर आपण दीड हजारच पकडू. त्यानंतर एका शेतकऱ्याला एक एकर जर मक्का पीक पेरायचं असेल म्हणजे त्याची लागवड करायची असेल तर त्यासाठी त्याला मक्काचं बियाणं लागतं दोन बॅग, म्हणजे साडेतीन किलोची किंवा चार किलोच्या चार किलोच्या अशा दोन बॅग लागते. एकरी सात ते आठ किलो बियाणं लागत असतं. तर त्यासाठी खर्च म्हटलं तर आता एका बॅगेचे भाव म्हटलं तर दोन हजार ते एकवीसशे आहेत, असा चार हजार रुपयेच पकडू आपण. तसा दोन दोन हजार एका बॅगेचे म्हटलं तर चार हजार रुपये, तर ते चार हजार धरू. आणि जर आता मक्काचे खताचे भाव तर एवढे गगनाला गेले तर मग एक एकर जमीन क्षेत्रासाठी सुद्धा मक्का पेरणीसाठी दोन बॅग लागतात. तर दहा सव्वीसचा रेट म्हटलं तर ह्या वर्षी दहा सव्वीसचा म्हटलं तर साडेसतराशे रुपये ते अठराशे रुपयाला बॅग मिळते. तर मी स्वतः माझी घेतली म्हणून सांगतो, साडेसतराशे रुपयाला एक बॅग भेटली आहे. तर अशा दोन बॅगी त्यासुद्धा लागतात, तर त्याचा खर्चसुद्धा साडेतीन हजार रुपये. त्यानंतर मक्कावर मध्ये तणनाशक झालं तर त्याला एक सा एक एकरसाठी खर्च म्हटलं तर दीड हजार रुपये सुद्धा लागतो. त्यानंतर मक्काचा अळी, जी आपण मक्का पेरतो त्याच्यावर अळीचा खूप चार ते पाच वर्षांना होतो प्रादुर्भाव, तर त्याच्यासाठी अळीचं सुद्धा औषध लागतो. तर त्याचा सुद्धा खर्च म्हटलं तर दीड ते दोन हजार रुपये एक एक एकरसाठी लागतोय. आणि त्यानंतर मक्का चांगलं पीक आलं तर त्याला सोंगायचं म्हटलं तर त्याच्यासाठी सुद्धा एक एकरसाठी सात हजार रुपये खर्च लागतोय.
आणि मक्का सोंगणी झाली तर त्याला सात हजार रुपये खर्च. त्यानंतर मक्काचे पीक म्हटलं तर सर्वसाधारण संपूर्ण शेतकऱ्याला म्हटलं चांगल्या प्रकारे पाऊस पाणी असला तर एक एकर जमीनसाठी म्हणलं तर शंभरमधून सत्तर टक्के शेतकरी असं आहे का त्यांना एकरी वीस ते पंचवीस क्विंटलच मक्काचं पीक उत्पादन होते. आणि ते धरलं आपण पंचवीस क्विंटल आणि जर त्याला भाव मिळाला दोन हजार तर त्याचे संपूर्ण मिळून पैसे होतात पन्नास हजार रुपये. आणि त्याचा खर्च म्हटलं आणि आपण सगळ्या खर्चाचा हिशोब केला तर त्याला खर्च होतो आपला कमीत कमी तीस हजार रुपये. राहत आहे किती? वीस हजार. जर आपल्यासारखं गणित आलं, जर सरासरी पंचवीस क्विंटल मक्काचं उत्पादन झालं, कारण त्याच्यामध्ये काढणीचा खर्च सुद्धा जर पंचवीस क्विंटल म्हणलं तर दीडशे रुपये क्विंटल दराने सुद्धा काढणीचा घेतात, तर ते सुद्धा साडेचार ते पाच हजार रुपये खर्च त्याचा होतो. असं संपूर्ण मिळून एका एकर मक्काचं खर्च म्हटलं तर तीस हजाराच्या घरात जातो. आणि जर पूर्ण मक्काचं पीक प-, पंचवीस क्विंटल झालं आणि दोन हजार रुपयांनी गेले तर संपूर्ण पिकाचे पैसे किती होतात? पन्नास हजार. म्हणजेच राहतात किती? वीस हजार. जर मक्काचं पीक दोन हजार रुपयांनाच गेलं आणि संपूर्ण शेतकऱ्याची अशी कंडिशन नाही राहत, कारण शेतकरी मक्का सोंगणी झाल्यानंतर कारण शेतकऱ्यांनी कर्जाने पैसे काढलेले असते, काही व्याजाने पैसे काढून समजा असे करून मग शेतकरी लवकर काढतो, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना पंधराशे ते सोळाशे रुपयेच भाव मिळतो. त्यामुळे शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये काहीच उरत नाही, म्हणजे शेती कर. आणि याच्या व्यतिरिक्त जर शेतीला जर सारखं हिशोब म्हटलं तर असा होतो आणि एखाद्या वेळेस पावसाने तडी दिली तर पूर्ण पिकाचं सुद्धा नुकसान होतं. म्हणजे जर सोंगायचा त्याचा खर्च काढा काढून दिला आणि तसंच आपल्या एखाद्या वेळेस पीक वाया गेलं तर ते पंधरा वीस हजार रुपये शेतकऱ्यांना उलटे खिशातून टाकावं लागते. म्हणजे अशी शेतकऱ्याची परिस्थिती होती. म्हणजे शेतकरी पूर्ण कर्जा कर्जबाजारीच होऊन जातो. म्हणून म्हणतो शेतकऱ्याचं एखाद्या पिकाचं उदाहरण म्हटलं आणि तीन ते चार वर्षामध्ये असं होतंच, एखादं साल असं येतंच आणि शेतकऱ्याला त्याचा सामना करावाच लागतो. म्हणून शेतकरी कर्जबाजारी होतो. म्हणून म्हणतो शेतकऱ्याची खरी परिस्थिती आणि शेतकऱ्याचा असा हिशोब बघितला तर शेतकऱ्याला कर्जमाफी व्हायलाच पाहिजे, कारण शेतकऱ्याचा एवढा हिशोब म्हटलं तर शेतकऱ्याला काहीच उरत नाही. जो शेती करतो तेच ह्या गोष्टी समजू शकतो.